Mahayojana Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. लेटेस्ट अपडेट व योजनांची माहिती मिळविण्यासाठी आमच्या या Mahayojana Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, बातमी बीड जिल्ह्याची आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस 5 फेब्रुवारी रोजी बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. भारतीय जनता पार्टीचे आमदार Suresh dhas यांच्या आष्टी मतदारसंघातील खुंटेफळ येथील तलावाच्या कामाच्या उद्घाटन प्रसंगी देवेंद्र फडणवीस यांची विशेष उपस्थिती असणार आहे. या कार्यक्रमानंतर देवेंद्र फडणवीस विविध विभागाच्या कामाचा आढावासुद्धा घेणार आहेत. त्याचबरोबर मच्छिंद्रनाथ संस्थानावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते विविध विकास कामांच्या भूमिपूजन सोहळा पार पडणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस खुंटेफळ येथे साठवण तलावाच्या उद्घाटन समारंभ प्रसंगी उपस्थित राहणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत हा समारंभ पार पडणार असून या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने नागरिक येणार आहेत. कार्यक्रमाला येण्यासाठी सर्व चारचाकी वाहने बुक झाली आहेत. त्यामुळे चल ग सखे खुंटेफळला हा नारा देऊन नवरा बायकोंनी मोटारसायकलवर या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन आमदार Suresh dhas यांनी केले आहे. चला बघूया काय म्हणाले आमदार Suresh dhas.
दिनांक 5 रोजी राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे खुंटेफळला येत आहेत. सगळीकडून रिपोर्ट्स असे आलेले आहेत की चार चाकी गाड्या आता संपलेल्या आहेत. सर्व जनतेला, कार्यकर्त्यांना विनंती आहे की आता नवरा बायको जोडीने मोटारसायकलवर चल ग सखे खुंटेफळला म्हणून जास्तीत जास्त संख्येनं मोटरसायकलवरती यावं ही विनंती.